ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी दर शुक्रवारी खोपट कार्यालयात येत असतात. या आज देखील श्री संजय केळकर यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळेस विविध तक्रारींची अठ्ठेचाळीस निवेदनं आमदार केळकर यांच्याकडे प्राप्त झाली. विकासकाने घरांबाबत केलेली फसवणूक, कंत्राटी कामगार, सी सी टी व्ही विषय, बाधित होणारी दुकानं पुनर्वसन, पाणी विषय, विविध पोलीस स्टेशन अंतर्गत विषय, अधिक अतिक्रमणं, अनधिकृत बांधकामं, बदलीचे विषय, ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांचे विषय, शालेय ॲडमिशन, सफाई कामगारांचे विषय अशा प्रकारचे विषय यावेळेस श्री केळकर यांच्या विचारार्थ आले.
दर सोमवार आणि शुक्रवार भारतीय जनता पार्टीच्या खोपट येथील कार्यालयामध्ये जनसंवादाचा आम्ही काम करतो. जनसंवाद म्हणजे जनतेचे छोटे मोठे प्रश्न असतात, समूहाचे, व्यक्तिगत, ते लोकांचे प्रश्न ऐकणं, ते सोडवणं, निरनिराळ्या समस्या असतात आणि फसवणुकीचे प्रकार असतात. आजसुद्धा आता अनेक जणं सकाळपासून दहा वाजल्यापासून या ठिकाणी त्यांची त्यांनी भेटून त्यांची समस्या सांगितल्या. काही जणांच्या फस फसवणूक झालेल्या आहेत, विकासकाने फसवणूक केलेल्या आहेत, काही जणांच्या सामूहिक त्या त्या भागामधल्या काही समस्या आहेत आणि पोलीस स्टेशनच्या संबंधीमध्ये आहेत. तर या सगळ्याचं निराकरण संबंधितांना फोन करून, पत्र देऊन आणि त्याच्यानंतर पाठपुरावा करण्याचं यंत्रणा आम्ही एक उभी केलेली आहे.